ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त ओंकारेश्वरास शिवाभिषेक, शिवपूजा आणि चार मंडळींच्या मनोकामना पूजा त्या करण्यात आल्या आणि सर्वांसाठी, त्यांच्यासाठी, तुमच्यासाठी आणि सर्वांसाठीच म्हटलं ना की प्रार्थना करण्यात आली की तुम्हाला सुख, समाधान आणि आरोग्य चांगल्या प्रकारे लाभावं अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. मंडळी, तुम्हाला सांगायला एक आनंद वाटतो की याही आठवड्यामध्ये चार जणांच्या मनोकामना पूर्ण झाल्या. जी मंडळी शिवपूजा, वाळूचं शिवलिंग करून जी पूजा मांडतात, मनोकामना पूजा म्हणतात आपण त्याला, जे का त्या पूजा मी सांगितलेल्या आहेत करण्यास, अशा मंडळी करतात त्या पूजा, त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्या आहेत. काही मंडळी तर त्यातील दोन मंडळींची तर अलीकडेच ह्या दोन चार महिन्यातच पूजा करू लागल्या होत्या, त्यांच्या पूजा सफल झाल्या, त्यांची मनोकामना पूर्ण झाली. आता प्रश्न तुम्हाला पडतो <clears throat> की आम्ही गेली चार पाच वर्षापासून तुम्ही सांगितलेली पूजा आम्ही करतो, आमची मनोकामना का पूर्ण होत नाही? इतरांची होते. काही काही मंडळी म्हणतात की आम्ही त्यांना पूजा सांगितली असं असं करावं लागते म्हणून, त्यांनी केली, त्यांची पूजा सफल झाली, मग आमचीच का होत नाही? असा प्रश्न खूप मंडळींना पडतो, खूप मंडळींना. आता मी खूप वेळा पण सांगितलंय तुम्हाला की नेमकं काय होतंय तुमच्याकडून, कुठं चुकतात तुम्ही, अ तुमची मनोकामना पूर्ण का होत नाही? त्यांची होते, तुमची का होत नाही? त्यातील एक गोष्ट महत्वाची आहे. सर्वप्रथम तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. कशावर? या पूजेवर, ईश्वरावर आणि नंतर माझ्यावर. आता तुम्हाला वाटेल की तुमच्यावर काय विश्वास ठेवायचा आहे, आम्ही देवावर ठेवणारे विश्वास. हो, तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे, देवावर तुमचा विश्वास आहे, मान्य.
माझ्यावर काय ठेवण्याची गरज नाही हे पण मान्य, पण तुम्हाला माहित आहे का, देव तुम्हाला आशीर्वाद देत असला तरीही तुमचं रिमोट हे माझ्याकडे, त्यासाठी तुम्ही देवावर तर विश्वास ठेवावाच लागेल, पण माझ्यावर बी ठेवावा लागेल. हम्म कारण काही गोष्टी मी करतो, तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी मी गोष्टी करतो, तुमच्यासाठी मंत्र साधना करतो, शिवशक्ती मंत्र साधना म्हणून आहे. मग शिवाची साधना करावी लागते, त्यामध्ये नऊ ग्रहाची पूजा करावी लागते, नऊ ग्रहाचे जप करावे लागतात. हा, या सर्व गोष्टी मला कराव्या लागतात. आणि तुमचा जर माझ्यावर विश्वास नसेल तर ते माझ्याकडून होणार नाही, आणि तुमचा विश्वास नाही मला कळतं. हा, मग कुणाचा विश्वास नाही माझ्यावर हे मला चांगलं कळतं, कारण तुम्ही गेली खूप वर्षापासून माझ्या संपर्कात आहात, आहे का नाही? तुम्ही मला फोन करतात, मॅसेज करतात, त्यावेळेस मला तुम्ही किती श्रद्धाळू आहात, तुमचा किती माझ्यावर विश्वास आहे, मी काही गोष्टी करतो त्यावर तुमचा किती विश्वास आहे हे मला समजतं. तुमचं असं आहे ना मंडळी की सर्व नाही बरं का, काही मंडळी ज्यांची का मनोकामना पूर्ण होत नाही अशा मंडळी, त्यांच्यासाठी मी बोलतोय. हं? तुम्ही असं करतात, सुनताय सबका करताय मनका. <laughs> आलं लक्षात? तुम्ही तुम्हाला जे करायचं असतं ना तेच करतात तुम्ही. हा, जे तुम्हाला करायचं तेच करतात, पण माझं डोकं खातात, मला विचारतात हे करू का, ते करायचं, असं करा, हे मला असं होतं, मला तसं होतं, वगैरे वगैरे वगैरे. आणि माझा मशाला जाळून घेतात, माझ्याकडून बोलून घेतात, मी आपलंच बडबड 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 करून सांगायचं. आ मी आपलं सहानुभूतीनं सांगतो आणि तुम्ही ऐकायचं, इकडून ऐकायचं, इकडून सोडून द्यायचं. आपल्याला दोन कानं त्याच्यासाठी दिलेले आहेत, या कानात फोन असतो, इकडून सांगितलेलं ऐकता आणि इकडून स्पीकर आहे तुमचा, इकडून सोडून देता. हा <laughs> बरोबर आहे का नाही? नाही, तुम्हाला पटली गोष्ट ती नक्कीच पटणार आहे, कारण तुम्ही करताच तसं. हं?
आणि विचारण्याची तर लई सवय तुम्हाला, विचारायला मला विचारायचं, मग मला कधी कधी वाटतं की तुम्हाला नेमकं विचारता कशाला? तुम्हाला जर माझं काही ऐकायचंच नसेल, नुसतं ऐकायचं, नुसतं ऐकता हो, ऐकता ना, पण अंमलात कुठं आणता तुम्ही? तुम्ही करतच नाही. आ तुम्ही करता का? मी सांगितलेल्या गोष्टी नाहीत करत. हं? तुम्हाला मी जप करायला सांगतो, जप करा जा म्हणतो, करतात का? नाही नाही. मग करतात ना, तिकडे दूध उतूच जातं काय की, तिकडे काही होतं काय की, असला जप आहे तुमचा. जप करत नाही, तुमचं मन एकाग्रता होत नाही, तुमच्या मनामध्ये नाना विचाराने गळ जळले सगळं, मचळंग मकळंग मकळंग करतंय सगळं डोकं तुमचं. हं? फक्त बोलण्यापुरतं, मला बोलायचं तेवढ्यापुरतं तुम्ही ऐकता आणि मग काहीच करत नाही. हा विश्वास नाही. मग याचा अर्थ काय? तुम्ही टाइमपास करता, हे का नाही? टाइमपास करता. टाइमपास नाही हो करायचा. मी टाइमपाससाठी नाही तुम्हाला बोलत. मी मी कधीही तुम्हाला टाइमपास नाही, तुम्हाला कुठंतरी तुमचं काही व्हावं, तुमचं चांगलं व्हावं, तुम्ही आनंदी राहावं, तुमचं आरोग्य चांगलं सुधरावं. माहितीये का? तुम्ही आनंदी राहिल्यानं काय होतं का नाही, तुमचे हे जे किरकोळ रोग असतात का नाही, आजार असतात का नाही, आजार हे पूर्ण दूर होतात, पूर्ण दूर होतात. खरंच हो, ही विज्ञान आहे. तुम्ही जेवढं आनंदी राहाल ना, प्रसन्न राहाल ना, तेवढं तुम्ही निरोगी राहाल. एक तंत्र आहे, ही मनाचं तंत्र आहे. मन मन आपलं मन जर प्रसन्न असेल, आनंदी असेल तर नक्कीच तुम्हाला आरोग्य चांगल्या प्रकारे लाभतं. कुणीही असो, कुणीही कुणीही असो, वयोवृद्ध असो, तरुण असो, बालक असो, सगळ्यांसाठी सांगतो मी, तुम्ही प्रसन्न राहायला पाहिजे. आणि प्रसन्न कधी राहतं माणूस? ज्यावेळेस मी देवपूजा करा म्हणतो, जप करा म्हणतो तुम्हाला, हा त्यावेळेस मन प्रसन्न होतं. उगप करायचं म्हणून करू नका हो, काही उपयोग होत नाही. हे मी वेडा आहे का तुम्हाला सांगायला? समजा मी नाही सांग, मी माझं समजा सांगितलं तुम्ही नाही ऐकलं तर नुकसान माझं आहे का? हा, तुमचं नुकसान आहे त्यात. मी तुमच्या भल्यासाठी सांगतो ना हो. काय बरं माझा हेतू?
मन प्रसन्न करा. कशासाठी सांगतो की तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, हं? तुम्हाला जीवनातला आनंद भेटावा यासाठी सांगतो का नाही? मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. हं? संत महात्मे कशासाठी म्हणून गेले ते? आपल्या मनात आहे सर्व गोष्टी. आपला रोग ही मनावर आहे. हं? नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये आले ना की आपल्याला आजार जडतो. मला असं होतं, मला तसं होतं वगैरे वगैरे वगैरे. तुम्हाला काही होत नाही हो. मन प्रसन्न ठेवा आणि देवावर विश्वास ठेवत ठेवत माझ्यावर ठेवा. मी काय तुमची फसवणूक करायलो का? तुमच्याकडून काय मी घ्यायलो काय? म्हणजे काय लोबाडायलो का तुम्हाला? गोड बोलून तुमच्याकडून काय पैसे काढायलो का? मला पैसे द्या म्हणतो का तुम्हाला मी? काही म्हणत नाही ना हो तुम्हाला. माझा काय त्रास आहे तुम्हाला? अहो मला फोन येतात. आत्ता एक थोड्या वेळापूर्वी एक फोन आला होता मुंबईवरून. त्या दादाने विचारलं की महाराज माझा एक प्रश्न आहे, तुमची काय फीस आहे म्हटले. मी म्हटलं नाही हो. अशा अनेक फोन येतात मला, विचारतात मला की तुमची काय, आम्हाला सल्ला देतात, मार्गदर्शन करतात, तुमची काय फीस आहे? म्हटलं असं का विचारलं, मी नाही घेतो. तर नाही हो, असे इतर महाराजाकडे आम्ही जर केलं तर त्यांच्या फीस ठरलेल्या आहेत हो, एवढं एवढं बोलण्यासाठी एवढी एवढी फीस लागते. अहो पाच मिनिटं बोलण्यासाठी हजारो रुपये मागतात, घेतात ते, त्यांच्या फीस येतात. तशी मी फीस घेतो का तुमच्याकडून? अहो फुकटचा सल्ला आहे हो, किंमत ठेवा जरा. आणि फुकटचा असल्यामुळं तुम्हाला किंमत राहिली नाही म्हणून विश्वास नाही, आणि विश्वास नाही म्हणून तुमचं काम होत नाही आणि होणारही नाही. विश्वास फार महत्वाचा कुठल्याही गोष्टीत हो, माझ्याच बाबतीत नाही, कुठलीही तुम्ही गोष्ट करा, आपण जेवढं विश्वासानं करताल ना, विश्वास ठेवून जर करताल ना, तर ते काम सफल होतं. समजा तुम्हाला कुठला आजार आहे आणि आजार असताना तुम्ही जर आपण दवाखान्यामध्ये गेलोत ना, डॉक्टरवर जर आपला विश्वास असेल ना, तर आपलं अर्ध दुखणं, आपला अर्धा आजार हा बरा होतो. हा तुम्हाला पण अनुभव आहे, खूप मंडळींना अनुभव आहे असा.
आपण काहीतरी अंग दुखायला, काहीतरी आळस आला, आपल्याला काही करू असं वाटत नाही आणि आपण दवाखान्यामध्ये गेलो, दवाखान्यात पाऊल टाकलं की आपला जर विश्वास त्या डॉक्टरवर असेल की डॉक्टर खूप चांगला आहे, तज्ज्ञ आहे, स्पेशलिस्ट आहे, एम बी बी एस आहे वगैरे, डिग्री एम डी आहे वगैरे काय असतं ते, एक विश्वास आपल्या मनामध्ये. आणि विश्वास असल्यामुळे आपण तिथं गेलो की अर्ध दुखणं आपलं संपलं म्हणून समजा, कारण त्या डॉक्टरवर आपला विश्वास आहे, तो नक्कीच आपल्याला बरं करणार आहे. हा जो विश्वास असतो ना, हा विश्वास तुमचा अर्धा आजार बरा करतो, बाकीचा डॉक्टर करतो औषधोपचाराने. खूप असे काही आजार आहेत की फक्त विश्वासानं होतात बरे. खूप त्यात मानसिक आजार नुसता विश्वासानं. अमुक अमुक व्यक्ती आपलं काहीतरी चांगलं करते असं जर वाटलं ना तर आपण त्या आजारातून बाहेर पडतो. त्यासाठी तुम्हाला मी सर्वप्रथम सांगत असतो की तुम्ही विश्वास ठेवा. देवावर तर ठेवाच म्हणतो ना, पण माझ्यावर ठेवावं लागतं. मी परत परत तेच का सांगतो, ज्या ज्या मंडळीने माझ्यावर विश्वास ठेवलाय ना त्यांचं काम शंभर टक्के झालेलं आहे, होत आहे. खूप दुरून येतात हो माझ्याकडे, खूप दुरून येतात, मला खूप दया येते त्यांची विश्वासानं. कधी कधी तर फोन न करता माझ्या व्हिडिओ पाहून ते करतात आणि मग नंतर माझ्या भेट घेतात की महाराज तुमच्या कृपेनं आमचं काम झालं, आमची समस्या सुटली, आमचं एक अमुक अमुक अडवलेलं काम हे पूर्ण झालं. मी काय केलं? काही केलं, मी फक्त काय केलं, तुमच्या कामासाठी ईश्वराकडे प्रार्थना करतो, शिव उपासना असते आणि शिव शक्ती मंत्र साधना करतो, दररोज करतो ना, तुम्हाला माहितच आहे. सात ते दहा साडेदहा बी वाजतात, तीन तास दररोज सायंकाळी असते, सकाळी तुमच्यासाठी पूजा असते. मी एवढं करतो, तुम्हाला तेवढं करायला विश्वास ठेवायला काय बिघडतं का? तुमच्या समस्येसाठीच ठेवायचं आहे ना विश्वास. म्हणजे मी काय तुमची फसवणूक वगैरे नाही हो करत, मी नाही करत फसवणूक वगैरे काही नाही याच्यातमध्ये. फक्त तुमचा विश्वास महत्वाचा आहे तुमच्या कामासाठी. मी कुणालाही नुकसान करण्याचा हा माझा प्रयत्न नसतो, काही नसतो.
फक्त विश्वास ठेवा आणि तुमच्या मनोकामना पूजा आहे ते दर सोमवारच्या जी पूजा मांडताना तुम्ही ते पूजा करत राहा. मला फोटो टाका, तुमचं नाव वगैरे माहीत नवीन जर असतं तर नाव टाकत जा. कारण कसं तुम्ही नाव टाकलं, तुमची समस्या काही मला समजली तर मला मंत्र तुमच्यासाठी करावा लागतो, कारण तुमची समस्या सुटण्यासाठी शिवमंत्र साधना ही करावी लागते, सर्व ग्रहाची पूजा करावी लागते, त्यांचा मंत्र बोलावा लागतो तुमच्या नावाने. मग तुमची कुठलीही समस्या असो ते दूर होतेच, फक्त विश्वास ठेवायचा. जोपर्यंत माझ्यात जीव आहे, माझ्यात शक्ती आहे, तोपर्यंत मी तुमच्यासाठी ही उपासना करणारच आहे. माझं काम आहे ते, मला इतर कामं नाहीत काही. आपल्याला ईश्वरानं जन्म दिलेला आहे आणि आपण कुठंतरी समाजाच्या कामाला लागावं, समाजासाठी काहीतरी करावं, हा उद्देश माझा. तुमच्याकडून पैसे कमवून काही मला काय करायचं काय एवढं नाही. अहो, पोटाला चार घास मिळतात, अंगाला वस्त्र मिळतं, जे आहे ते साधं सिंपल, बस झालं. काय माझ्या अपेक्षा तरी काय आहेत? माझ्या अपेक्षा तुमच्याकडून आहेत. फक्त मी सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या तुम्ही ऐकाव्यात. मी चुकीचा मार्ग नाही सांगत तुम्हाला, मी चांगलंच सांगतो. आणि तुम्ही ऐकल्यानंतर तुमचं काम व्हावं ही माझी मनोमनी इच्छा असते. आणि ओंकारेश्वराकडे ही प्रार्थना असते, तुमच्यासाठी प्रार्थना करतो. तुम्ही सुखी तर मी सुखी. तुम्ही समाधानी झालात ना की मला समाधान वाटतं हो. आणि मला समाधान वाटलं की माझे जे आजार आहेत, कुठं आजार असतील ते दूर होतील, मी आनंदी राहील. यात पण माझा हेतू आहेच ना. तुम्ही समाधानी दिसलं की मला बी आनंद होतो ना. आनंद झाल्यानंतर मला कुठलाही आजार जडणार नाही, काही नाही. त्यासाठी फक्त. तर आजच्या ह्या सोमवारी चार जणांच्या मनोकामना पूर्ण झाल्यात आणि तुमच्याही व्हाव्यात. तुम्ही शिवपूजा करत आहात ना, वाळूचं शिवलिंग मानत आहात, तर तुमच्याही मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशीच मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि तुमच्यासाठी दररोजही शिवशक्ती मंत्र साधना करत असतो, करतो. कुणी जरी नवीन पूजा मांडत असताल तर मला कळवा तुम्ही, म्हणजे मी तुमच्यासाठीही शिवमंत्र साधना करत राहील, तुमची समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करेल. जे काही मला करता येतं, काय होम हवन करता येतं ना, तेवढं मी करेल.
असं मी तुम्हाला वचन देतो आज सोमवार निमित्त. तर असो, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.
चला सर्व बाहेर भक्तांनी प्रसाद घेण्यासाठी बसून घे.